68वा वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी एकत्रित आलो आहोत. मी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे ते आमचे सोलापूर परिमंडळ विभागाचे श्री यमपुरे साहेब यांचे ते सिद्धरामांना सासरे आहेत. आज एक जावई आपल्या सासऱ्याचा अशा पद्धतीने वाढदिवस साजरा करतोय, ही अतिशय कौतुकास्पद आणि अभिमानास्पद बाब आहे. ज्यावेळेस मी माहिती घेतली की आमच्या मित्राचे वडील लहानपणीच वारले, त्यावेळेस वडिलांची माया, सर्व छत्रछाया त्यांना सिद्धरामांनी दिली आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने आज माझा मित्र श्री यमपुरे आज नायब तहसीलदार या पदावर कार्यरत आहे. थोड्याच दिवसात त्याचंही प्रमोशन होईल. परंतु असा क्षण आयुष्यामध्ये फार कमी प्रसंगी आठवत येतो. आज आपण समाजात पाहतो की एक जावाई आणि सासऱ्याचं जे नातं असतं ते कधीही अशा पद्धतीने नाही, परंतु आज ज्या जावायला आपल्या पितृसमान वडिलांचा जो वाढदिवस या ठिकाणी साजरा करावा वाटला, त्याबद्दल मी खरोखर श्री यमपुरे यांचं अभिनंदन करतो आणि सिद्धरामांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देताना एक दोन शब्द सांगतो की अण्णा, जीवनरूपी सागरात आयुष्याची नाव वल्हवत असताना, जीवनरूपी सागरात आयुष्याची नाव वल्हवत असताना तुमचा भावी जीवन प्रवास सदैव आनंदी व भरभराटीचा हो, हीच आम्हा सर्व उपस्थितांच्या वतीने तुम्हाला आजच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा आहेत. अण्णा, तुम्ही खरोखर लकी आहात. तुम्हाला जरी मुलगा नसला परंतु आमच्या मित्राने तुमच्या मुलाची कमतरता आज या ठिकाणी भरून काढलेली आहे. खरोखर डोळ्यामध्ये अश्रू येतं की आजच्या अशा प्रसंगी एक जावई मुलाच्या रूपाने आज या ठिकाणी उभा राहिला आणि त्यांना कुठेतरी वाटलं की आपल्या सासऱ्यांनी जे आपल्यावर जे संस्कार केले, आपला प्रत्येक सुख दुःखात ते पाठीमागे उभं राहिले, त्यांचा वाढदिवस कुठेतरी साजरा व्हायला पाहिजे. त्यांनी आज एक छोटेखानी या ठिकाणी कार्यक्रम करून सर्व मित्रपरिवाराला या ठिकाणी एकत्रित केलं. अण्णा, हाही तुम्ही कमवलेली फार मोठी पुण्य आहे. तुम्हाला जरी मुलगा नसला तरी माझ्या मित्राने तुमच्या मुलाची उणीव आज या ठिकाणी भरून काढलेली आहे. आज आपण सर्वजण अण्णांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊ. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी सिद्धरामांनाच्या वतीने आणि माझ्या मित्राच्या वतीने आपणा सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि अण्णांना असंच अण्णांची 100वी साजरी व्हावी अशी मी त्यांना आजच्या रूपाने शुभेच्छा देतो. धन्यवाद. या ना मागं. प्रत्येक सुखदुःखात त्याच्या मागे उभा राहिला आणि वडिलांची जागा तुम्ही भरून काढली.